पाण्याचा एक थेंब जर गरम तव्यावरती पडला ना तर तो जळून संपून जातो. तोच थेंब जर पानावर पडला तर मोत्यासारखा चमकतो आणि तोच थेंब जर शिंपल्यात शिरला तर खऱ्या मोत्यात रूपांतर होते. थेंब तोच असतो, फक्त वेगवेगळ्या ठिकाणी पडलेल्या वेगवेगळ्या थेंबाचे रूपांतर वेगवेगळ्या पद्धतीनं होते. जसे की तहान भागवण्यासाठी माठातले थंडगार पाणी काफी असते. जशी जागा तसा माहोल, तसाच तो थेंब स्वतःला घडवत असतो. जशी संगत मिळते ना तसे आपण स्वतःला घडवत जातो. तसेच संगतीचे सुद्धा आहे. चांगली संगत माणसाला शिंपल्यातल्या मोत्यासारखी घडवते आणि तेच वाईट संगत माणसाला तव्यावरल्या थेंबासारखी जळून संपवून टाकते. त्यासाठी संगत वाईट करावी की चांगली ही ज्याची त्यांनी ठरवायची असते. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं मी काय करत होती, तर इथं मी आज तुम्हाला माझं सकाळपासूनचं जे रुटीन असतं ना हिवाळ्यातलं, तर ते थोडंसं मी शेअर करते. आता बरीचशी थंडी पडलेली आहे, तर मी पहिले घरातले कामं करून घेतले आणि मग बाहेरची झाडझूड केलेली आहे. तर इथं तुम्ही पाहत असाल तर पहिले मी घरातली झाडझूड केली, त्याच्यानंतर लगेच पोछा मारून घेतलेले आहे. चारही रूमला पोछा मारला. पोछा मारत मारत हॉलमध्ये आले ना तर मग हॉलमधली थोडीशी मी डीप क्लिनिंग करून घेत असते. जेव्हाच्या तेव्हा जेव्हा बेडरूममध्ये थोडंसं पुसायला गेले तर तेव्हा तिथे झटक झटक करून घेत असते आणि तसंच मग हॉलमधलंही थोडंसं पुसपास करून घेत असते. टेबल पुसत असते, TV unit थोडंसं पुसून घेत असते. जिथं धूळ दिसली ना मग तिथं पुसपास करून घेत असते. तर मग हातोहात लगेच पायऱ्याही पुसत असते आणि खालचंही पुसून घेत असते. पण तर माझी पुसपासच चालू होती तर नळ आलेले होते. तर मग नळ आले तर मग मी त्या दिवशी ना झाडांवरती थोडंसं पाणी मारून घेत असते. झाडांवरती जी धूळ बसलेली असते ना तर ती धुळही निघून जाते आणि झाडांना थोडंसं धुतल्यानंतर आहे ना तर त्यांची ग्रोथ पण छान होते. तुम्ही इथं पाहत असाल सगळेच झाडांची ग्रोथ एवढी छान झालेली आहे. झाडांनाही पाणी देऊन देत असते. पुसायच्या अगोदर ना झाडांना पहिले पाणी देते, कारण मग त्यातली माती बाहेर पडते, मग ते पुसून काही फायदा होत नाही. तर इथं मग मी पहिले झाडांना म्हणजे धुवून काढलं, पाणी देऊन दिलं आणि मग त्याच्यानंतर पोर्चसुद्धा पुसून घेतलेला आहे.
तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं माझं सगळं पुसपास झालेली आहे आणि झाडांना धुवून काढल्याच्या नंतर झाडं एकदम असे टवटव दिसतात. आणि इथं तुम्ही पाहत असेल तर नागवेलीचा पानाचा जो वेल आहे ना तर तो पण छान झालेला आहे. त्याच्यानंतर मी घरात आले, स्वयंपाक बनवला, म्हणजे दोघांचे टिफिन बनवले. दोघंही स्कूलमध्ये गेलेले, देवांशही गेला आणि त्याचे पप्पाही गेले. तर मला इथं गॅसचा ओटा आवरायचा होता. तर तुम्ही पाहिलं असेल गॅसच्या ओट्यावरती किती राडा झालेला होता. हाच राडा सगळ्यांच्या घरात होतो, कारण तुम्हाला माझं घर नेहमी क्लीन दिसतं, पण माझ्या घरात पण असा राडा होत असतो. गॅसच्या ओट्यावरती स्वयंपाक केला तर ते सगळं सामान अस्तव्यस्त होतं. तर मी ठेवताना परत काय करत असते, सगळं सामान व्यवस्थित पुसपास करून ठेवत असते. जी वस्तू जिथं ठेवायची तर ते पुसून घेत असते, म्हणजे घर त्याच्यामुळं क्लीन दिसतं. तर जी भाजी बनवलेली होती तीसुद्धा एका पातेल्यामध्ये गंजामध्ये छोट्याशा काढून घेतलेली आहे आणि ती कढई घासण्यासाठी टाकून दिलेली आहे. म्हणजे सगळं रिकामं करून घेत असते आणि सगळे भांडे मग एकदाच घासत असते. तर इथं पहिले भांडे घासून घेत असते आणि त्याच्यानंतर मग गॅसचा ओटा क्लीन करायला घेत असते. तर इथं मी तुम्हाला माझं जे सकाळचं रुटीन असते ना तर ते थोडंसं दाखवते की मी कशा पद्धतीनं माझे कामं करते. म्हणजे नियोजनबद्ध जे कामं असतात ना सकाळचे तर ते कशा पद्धतीनं करते. वेळेच्या आत कामं पण होतात आणि आपल्याकडं बराचसा वेळ पण असतो. जेव्हा मी असे नियोजनानं कामं करते ना तर मग त्याच्यामुळं माझ्याकडं वेळ खूप सारा असतो. तर मग त्याच्यामुळंच माझे व्हिडिओचे कामं व्यवस्थित होतात. आपण जर असे व्यवस्थित नियोजनानं कामं केले तर खरंच आपले कामं व्यवस्थित होतात आणि वेळेच्या आत पण होतात. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी पूर्ण गॅसचा ओटा घासून घेतला. ही शेगडी तशी पाण्यानं धुवायला नाही पाहिजे, पण इथं मी ती खळखळ पाण्यानंच धुवून काढत असते. जोपर्यंत ती शेगडी अशी धुतल्या जात नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला गॅसचा ओटा म्हणजे स्वच्छ केल्याचं समाधानच मिळत नाही. ही सवय लागलेली आहे, पण तशी ती शेगडी ना पुसूनच घ्यायला पाहिजे, ती पाण्यानं धुवायला चालत नाही. पण धुवून धावून काढले की एकदम फ्रेश पण वाटतं आणि स्वच्छ पण दिसतं. तर इथं तुम्ही पाहिलं असेल पूर्ण शेगडी व्यवस्थित घासून घेतली आणि ते पाणी ना वायफरच्या साहाय्यानं लोटून दिलं आणि इथे एकदम कोरड्या कपड्यानं ती शेगडी पुसून घेतली. तुम्हाला दिसत असेल तर शेगडी एकदम चमचम करत होती आणि गॅसचा ओटा एकदम क्लीन दिसत होता. तर तेच की जोपर्यंत घासले जात नाही ना तोपर्यंत ते मनाला समाधानच मिळत नाही. तर इथं पूर्ण गॅसचा ओटा आवरून झाला. आता घर आवरल्यासारखं वाटतं. जोपर्यंत गॅसचा ओटा आवरला जात नाही ना तोपर्यंत घर आवरल्यासारखं वाटतच नाही.
गॅसचा ओटा आवरला म्हणजे घर आवरल्यासारखीच फिलिंग येते. तर इथं पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर मी जेवणसुद्धा केलं, देवपूजा केली नाही, कारण सुतक पडलेले ना, तर मग देवपूजा करायला चालत नाही. तर इथं मग मी आता देवपूजा केली असती, पण इकडं माझ्याकडं बराचसा वेळ होता ना, देवांशाईला खूप वेळ होता. तर इथं मला जे माझ्या आईनं झाड दिलेले रुद्राक्षाचं, ते झाड लावायचं होतं. तर इथं 2-3 दिवस झाले ना ही कुंडी आणून ठेवलेली होती, पण वेळच मिळत नव्हता आणि तसा वेळ पण भेटत नव्हता. तर इथं थोडंसं पोर्चवरती ऊनही आलेलं आहे, एकदम थंडी पण वाजत होती. आणि प्रियंका ताई मला हसत होती की ह्या ताईचं डबल आता काहीतरी झाडांचे कामं सुरू झालेले आहे. तर ते हसत होत्या मला, तर मी त्यांच्याशीच बोलत होते. तर इथं मी कुंडीत आहे ना थोडीशी खाली माती टाकली, थोडंसं म्हणजे पहिले कुंडीला छिद्र पाडून घेतलं खालच्या साईडनं आणि त्याच्यानंतर थोडीशी माती टाकली आणि ते कॅरी बॅगमध्ये पॅक केलेलं होतं ना झाड, तर म्हणजे कॅरी बॅगमध्ये थोडंसं लावलेलं होतं, तर ते कॅरी बॅग फाडली आणि ते झाड त्या कुंडीमध्ये लावून दिलेलं आहे. तर इथं थोडंसं मी त्याच्यामध्ये ना खतसुद्धा ॲड केलं आणि माती थोडीशी उरलेली होती ना, तर इथं मी तुम्हाला दाखवलं होतं जास्वंदाच्या झाडाला खूप साऱ्या अशा कळ्या लागलेल्या आहे. तर त्या कळ्या म्हणजे त्या झाडाला मग मी थोडीशी माती टाकली आणि खत पण टाकलेलं आहे. म्हटलं त्या कळ्या कशा लवकर उमलतील पण, आणि खत टाकल्यामुळं काय होतं त्या कळ्यांना आहे ना असं म्हणजे किडे असतात ना छोटे छोटे, तर ते लागत नाही. तर मग ते खत टाकण्याचा एक हा फायदा म्हणजे माझ्या लक्षात आलेला आहे की खत टाकल्यामुळं काय होतं की त्या झाडांना असे किडे लागत नाही. तर इथं मग मी खत टाकून दिलं आणि इथं कोपऱ्यात तुम्ही पाहिलं असेल तर ह्या साईडनं मी ती कुंडी ठेवलेली आहे, म्हणजे कशी कोणाची सावली पडत नाही, असं कोणाला प्रॉब्लेम येईल असला तर ते पण समजा थोडंसं तिकडं काही जाऊ शकत नाही. तर त्या हिशोबानं मग मी ती कुंडी ठेवलेली आहे, कारण रुद्राक्षाचं झाड आहे, एवढं पवित्र झाड आहे आणि ते मला नशिबानं मिळालं, म्हणजे माझ्या आईच्यामुळं मला ते झाड मिळालं. रुद्राक्षाच्या झाडाची जी सेवा असते ना ती करणं खूप चांगली असते. तिथं दिवा लावणंही चांगला असतो आणि सहसा हे झाड कसं नर्सरीमध्ये ना मिळत नाही. तर मला तर म्हणजे एक नशिबानंच ते झाड मिळालेलं आहे. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर ते काम करून घेतलेलं आहे, म्हणजे झाड लावून दिलं. त्याच्यानंतर वेळ होता, देवांशला यायला पुष्कळ वेळ बाकी होता. तर इथे या पणत्या पूर्ण सुकून झालेल्या होत्या. तर त्या मी ना अशा भरून ठेवत असते. ज्या भरण्या असतात ना आपल्याकडं रिकाम्या, तर त्या भरण्यांमध्ये मी ह्या पणत्या अशा ठेवत असते, म्हणजे व्यवस्थित राहतात आणि पुढच्या वर्षी आपल्याला त्या कामात पण पडतात. तर मी तो व्हिडिओ अपलोड केला ज्या दिवशी पणत्या स्वच्छ केल्या ना, तर त्या दिवशीचा. तर त्या व्हिडिओला एवढा चांगला रिस्पॉन्स आलेला आहे आणि छान छान कमेंटसुद्धा आलेल्या आहे. तर ज्यांनी मला छान कमेंटही केल्या, ज्यांनी माझा व्हिडिओ तो बघितला, त्यांची मी मनापासून आभारी. असाच तुम्ही माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि त्याच्यामुळं मग मला लवकर म्हणजे याच्यामध्ये सक्सेस भेटेल. एवढी मेहनत करतोय ना, तर त्या मेहनतीचा काहीतरी फायदा होईल असं मला तरी वाटतं. तर माझ्या व्हिडिओला तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, कारण त्या व्हिडिओला व्ह्यूज पण छान आलेले आहे आणि रिस्पॉन्स पण चांगला भेटलेला आहे.
असाच सपोर्ट तुमचा मला कायम राहील अशी मी आशा करते. आणि इथून तुम्हाला वरतून थोडेसे मी झाडं दाखवत होते की ह्या पद्धतीनं झाडं दिसतात, खूप छान वाटतं पाहिल्याच्या नंतर, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल तर खूप सुंदर वाटतं आणि तिथं बसायलाही छान वाटतं. तर दिवस देवांश आला त्याच्यानंतर तर काही शूट नाही केलं, कारण त्याचा अभ्यास घेण्यात त्याच्यातच खूप सारा वेळ चालला जातो. तर इथं मग संध्याकाळी ना मला ही काशीफळाची भाजी बनवायची होती. बरेच जण याला डांगर म्हणतात, माझ्या इकडे याला डांगरच म्हणतात, पण विदर्भात आहे ना याला काशीफळ म्हटलं जातं. तर इथं मग मी ह्या पद्धतीनं ते कट करून घेतलेलं आहे. इथं कढई टेकवली, एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही भाजी बनवते मी. एका साईडला मी म्हणजे वरण भात पण बनवणार आहे. तर इथं मग मी कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, थोडंसं जिरं जास्तीचं टाकायचं, कढीपत्ता ॲड केला, एकदम फ्रेश कढीपत्ता तोडून आणला आणि तो ॲड केला. तर इथं मी तुम्हाला काय दाखवत होते, तर इथं हिरवी मिरची आणि जो लसण आहे ना खूप सारा, तर तो मी ठेचून घेतलेला आहे. हिरवी मिरची ना तर मी न भाजताच ठेचलेली आहे, म्हणजे भाजून न घेता, म्हणजे एक प्रकारचा मी तो ठेचा बनवला आणि तो ठेचा त्याच्यामध्ये ॲड केला. एवढी छान, एवढी टेस्टी आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीनं भाजी बनवल्या जाते. एकदम साधी भाजी म्हणतात ना, तर ती भाजी म्हणजे कोणतेही मसाले न ॲड करता, कोणत्याही प्रकारचे त्याच्यामध्ये गरम मसाले न टाकता एकदम साध्या सिंपल पद्धतीने तर मी ही भाजी बनवत होती. तर तुम्ही पाहिलं असेल तर इथं मग मी त्याच्यामध्ये थोडासा सांबारसुद्धा ॲड केला आणि चांगल्या तेलामध्ये ना ते खरपूस म्हणजे होईपर्यंत चांगलं परतून घेतलेलं आहे. थोडासा गॅस कमी ठेवायचा आणि त्याच्यामध्ये ते चांगल्या प्रकारे होऊ द्यायचं. तरी इथं तुम्ही पाहत असाल तर कलर थोडासा बदललेला आहे, म्हणजे थोडासा असा त्याला ब्राऊन कलर आलेला आहे. एकदम लसण पण छान तळून झालेला आहे. फक्त आता मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे आणि थोडंसं आहे ना धनिया पावडर ॲड करणार आहे, जास्त नाही, थोडीशी अर्ध्या चमच्याच मी त्याच्यामध्ये धनिया पावडर ॲड केली. तर एवढे फक्त त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि ते तेलामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जे काशीफळ कट करून ठेवलेलं होतं तर मी ते पाण्यात ठेवलेलं होतं. तर म्हणजे कट करण्याच्या अगोदर सुद्धा मी ते स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर ते कट केल्याच्यानंतर सुद्धा पाण्यामध्ये टाकून ठेवलेले. तर त्याच्यानंतर लगेच मी त्या पुडीनं तर त्या मसाल्यामध्ये ॲड करून दिलेले आहे. एवढी छान आणि एवढी टेस्टी झालेली होती भाजी, एकदम चव आली होती. म्हणजे वरण भात खाण्याची इच्छाच नव्हती, ती भाजीच खावीशी वाटत होती. त्याच्यानंतर परत त्याच्यावरती हिरवा गच्च असा सांबार टाकला. तर इथं एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मी तुमच्यासोबत ही काशीफळाची भाजी शेअर केलेली आहे. तर चला मी आता शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. थोडंसं मीठसुद्धा ॲड करायचं आणि थोडंसं पाणी टाकून ना भाजी म्हणजे शिजू द्यायची. तर चला मी आता हे होऊ देते, म्हणजे शिजू देते भाजी आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. तर चला मग.
तर इथं भाजी शिजून झालेली होती. भाजीनं चांगल्या प्रकारे तेलसुद्धा सोडलं होतं आणि थोडीशी भाजी ना मी एकदम कोरडीनी बनवली, थोडीशी म्हणजे रस्सेदार भाजी म्हणतात ना, तर ती बनवलेली, जास्त पण रस्सा नाही, थोडासा रस्सा. तर इथं मग आमचे जेवणं झाले, माझं सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर आहे ना इथं भाजीपाला आणून ठेवलेला होता देवांच्या पप्पांनी. भाजीपाल्यामध्ये त्यांनी बीट घेऊन आलेले होते, तर मी बीटवर पहिले स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यावरची जी साल असते ना तर ती काढून घेतली आणि असे हे छोटे छोटे तुकडे करून ठेवत असते. म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा मग एखादा तुकडा घेतला जातो. म्हणजे असं करून ठेवलेलं असलं ना तर मग घ्यावंसंही वाटतं आणि वेळेवर जर म्हटलं सोलसाल करायची तर मग नकोसं वाटतं. तर इथं मग मी असंच करून ठेवत असते. म्हणजे आपल्याला एखाद्या वेळेस मी गरम पाणी पिते ना सकाळी, तर तेव्हाही मग मी त्याच्यामध्ये थोडंसं बीट ॲड करत असते, ते पाणी पण कधी कधी पित असते. तर मग असं करून ठेवलेलं असतं ना तर मग आपल्याला सोपं पण जातं. इथं लसूणही सोलून ठेवला होता खूप सारा. इथं तुम्ही पाहत असाल तर एवढा वाटीभर लसूण सोलून ठेवला. त्यांनी अद्रक आणली होती, तर अद्रकीची वरची साल काढून घेतली, स्वच्छ धुवून घेतली, साल काढली आणि तीसुद्धा कट करून ठेवलेली आहे. अशी अद्रक कट करून ठेवलेली असली ना तर मग आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा घेतल्या जाते एखादा तुकडा. तर इथं मग मी सगळं त्या डब्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. म्हणजे हे जे बॉक्स आहे ना तर याच्यामध्ये असं खूप सारे छोटे छोटे ज्या वस्तू असतात ना तर त्या खूप साऱ्या म्हणजे मावतात पण आणि बसतात पण. जेव्हा भाजीपाला आणल्या जातो ना तर तेव्हा, आणि घ्यायला पण एकदम सोपं पडतं. म्हणजे मी त्याच्यामध्ये कढीपत्ताही ठेवत असते, आपला लसण सांबार हे सगळं कट करून ठेवत असते. तर चला मी आता हे सगळं फ्रीजमध्ये ठेवून देते. तर आपण आहे ना भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये एका छानशा व्हिडिओसोबत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण असेच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.